नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता सकाळी आम्ही आलो बैलाकडे. एका पप्पा एका ठिकाणी एका साईडला गेले, मी एका साईडला गेले. म्हणजे बैलाकडे आम्ही एकत्र आलो, पण पप्पा बोलले रानामध्ये आता भाज्या बिज्या आहेत, म्हणजे काटलं आहेत, पुन्हा अळंबी, अशा काही ना काही भाज्या आहेत. त्यानंतर आपण शोधूया. म्हणजे का सकाळी सकाळी ना कोवळ्या कोवळ्या त्या भाज्या आलेल्या असतात, त्या आपल्याला मिळतात. तर आता तिकडे एका पप्पाने फोन केला नाही की एका ठिकाणी अळंबी आले, अळंबी नाही, हा अळंबीच आले, अळंबी नाही, हा चितळ आलेत. तर त्यांनी बोलवल्यानंतर मी त्यांच्याकडे जातो. अजून चला दाखवतो किती मिळाले ते. धमाल झालं. आणि जर तुम्ही कोकणातले असाल ना, मला खात्री आहे तुम्ही 100% ही भाजी खाल्ली असणार. तर जर खाल्ली असेल तर नक्की सांगा, आणि जर खाल्ली नसेल तर कधी तुम्ही असं डोंगरामध्ये गेला ना तर ही भाजी शोधायला नक्की जा, खूप छान असते. अरे पडलो. तर ती भाजी म्हणजे मुंबईला माणसांना ती विकत वगैरे घ्यावी लागते, पण आमची अशी गोष्ट आहे की आम्हाला कधी कधी आमच्या घराजवळ पण मिळते परसवात. हे पप्पा दोय, चला तर मी पोचलो. पप्पा काढून ठेवत आहे तिथं भाजी. कुत्र्याक घेऊन हिलास तेव्हाच तो घराकडे नव्हतो. अरे ह्याका काय होताय काय अरे?
काय कुंड टाकलेलं की वर? वर कुंड टाकलेलं की?
येता कुंड वरतो. ही काढते.
काढा. तर आता आमका ना भरपूरशी चितळा भेटली ते बघा, दोन पिशव्या. तर आता लगेच त्याचे भाजी वगैरे नाही बनवणार आहे, त्यांका व्यवस्थित साफ वगैरे करणार, त्याच्यानंतर त्याची भाजी वगैरे बनवणार. मग तुम्हाला जर याची भाजी बनवताना जर व्हिडिओ पाहिजे असेल ना, म्हणजे कशी भाजी बनवायची, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की अशी अशी भाजी बनवतात त्याची, मग आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. म्हणजे मी व्हिडिओ बनवून ठेवणार आहे, पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट केलात तर नक्की त्या दिवशी किंवा संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाठवतो. तर असेच आपल्या कोकणातील असं व्हिडिओ वगैरे पाहायचे असतील ना, तर नक्की आपल्या चॅनलला, पडलं पडलं, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला ना तर नक्की सांगा.